चंदगड नगरपंचायत निवडणूक प्रचाराचा शुभारंभ उत्साहात. आमदार शिवाजीराव पाटील व माजी मंत्री भरमू पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम. रवळनाथ देवदर्शनानंतर महायुती उमेदवारांचा प्रचार सुरू. चंदगड नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ चंदगड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री भरमू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात प्रचार मोहिमेला उत्साही सुरुवात झाली. प्रचाराच्या सुरुवातीला आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगडच्या ग्रामदैवत रवळनाथ देवाचे दर्शन घेऊन नारळ फोडत प्रचाराची औपचारिकता सुरुवात केली. धार्मिक वातावरणात झालेल्या या शुभारंभामुळे कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. यावेळी बोलताना आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले की चंदगड शहरात शिवसेना शिंदे गट व भारतीय जनता पार्टी यांच्या महायुतीमुळे या निवडणुकीत सत्ता महायुतीची येणार असल्याचा त्यांना ठाम विश्वास आहे. महायुतीची संघटन शक्ती व एकजूट पाहता आगामी निवडणुकीत प्रबल स्पर्धा होणार असून चंदगडमधील राजकीय समीकरणांना नवी दिशा मिळत आहे. या प्रचार प्रारंभ कार्यक्रमासाठी महायुतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील काणेकर, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष लक्ष्मण गावडे, सुरेश सातवनकर, सचिन बल्लाळ, शिवसेना शिंदे गटचे प्रमुख पदाधिकारी, महायुतीचे सर्व उमेदवार, कार्यकर्ते आणि चंदगड शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकजूट, उत्साह व दृढ संकल्प यांच्या जोरावर महायुतीच्या प्रचाराला भक्कम सुरुवात झालेली असून येत्या काही दिवसात प्रचार मोहीम अधिक वेग घेणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.